थांबा, सोलापूर तयार आहे का? सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक्स आणि अप्लायन्स एक्सपो इलेक्ट्रो 2026. TV, gadgets, laptops, home appliances, kitchen appliances, solar आणि फिटनेस, एक छत, सगळं टेक, फुल ऑन वाईब. 12 ते 18 फेब्रुवारी 2026, होम मैदान, सोलापूर.
तुम्हाला प्रतिसादाचे होते त्यापेक्षा मला असं वाटतं की अधिक प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. तुमची भावना काय?
सर, आम्हाला अपेक्षेपेक्षा तुम्ही म्हणल्यासारखं उत्तम उत्तम प्रतिसाद सोलापूर, सोलापूरच्या आजूबाजूतल्या सर्व ग्राहकांनी, हितचिंतकांनी आणि आपल्यासारख्या पत्रकार बंधूंनी जो काही आम्हाला प्रतिसाद दिला, त्यांच्यापर्यंत पोहोचवला, त्यामुळं अभूतपूर्व असा प्रतिसाद आम्हाला जाणवतो आहे. आमचे सर्व डीलर, व्यापारी वर्ग आणि कंपन्या यांना भरभराटून सध्या बुकिंग आहे. त्यांच्याकडे लगेच सेलही होत आहे. त्यांना लगेच उपलब्ध असलेला फायनान्स मिळत असल्यामुळे ग्राहकही ते घेऊन जात आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की आम्ही अपेक्षा करण्यापेक्षा ज्या तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने, माध्यमाने आम्हाला जे काही यश मिळालं ते उत्तम उत्तम मिळालेलं आहे.
सर, आत्तापर्यंतचे प्रदर्शन तुम्ही पाहिलेले आहेत आणि यावेळेचं एक वेगळं पण तुम्हाला काय सांगता येईल? कारण आपण एक अद्ययावत असं एक सज्जता आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे अगदी त्या मंडपापासून जे म्हणतो की नाविन्यता या सगळ्या गोष्टीत आहे. एक विशेषतः काय सांगता येईल यावेळेच्या प्रदर्शनात?
आमचा सर्वांचा एकत्र येऊन प्रयत्न हाच होता की आपण काय देऊ शकतो सोलापुरात नाविन्यता आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांना, तालुक्यांना, राज्यांना. तर आम्ही प्रयत्न केला आंतरराष्ट्रीय स्तरावरचं प्रदर्शन कसं होईल, त्याची व्यापकता कशी होईल, वर्षानुवर्ष याच्यावर स्टडी करून, काही महिन्या अगोदरपासून याचं प्लॅनिंग करून आम्ही हे उतरवण्याचा आणि इथं आणण्याचा प्रयत्न केला, त्यात यशस्वी झालो. त्यातलं नाविन्यता जर बघितलं तर जर्मन इंटरनॅशनल लेवलला जे हँगिंग असतं ते सेटअप असेल, काही ठिकाणी जरुरी आहे तिथं लाईटिंगचं इम्पॅक्ट असेल, ज्या ठिकाणी जरुरी आहे तिथं क्लिनिक इम्पॅक्ट आहे. आणि आम्ही प्रयत्न केला धूळमुक्त, पर्यावरणमुक्त असं प्रकारचं इलेक्ट्रो आणि नाविन्य प्रोडक्ट आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 2025ला जे काही प्रोडक्ट येतात ते प्रोडक्ट सोलापुरात कसे येतील, त्या कंपन्यांपर्यंत कसं पोहोचू आणि ते प्रोडक्ट सोलापूरकरात कसे अवेलेबल होतील आणि ते सोलापूरमध्ये येताना त्याच्या किमती कशा कमी करून घेता येईल, त्या कंपन्यांना रिक्वेस्ट करून, विनंती करून त्यांच्या ह्याच्याकडनं इथं आणायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आता आपण पाहतोय प्रदर्शन जे आणखीन दिवस बाकी आहेत, ग्राहकांना काय सांगणं आहे तुमचं?
हो.
आणि आपण पाहतो की ऑनलाईन सारखं जे काही आव्हान आपण म्हणूयात, तर त्या तुलनेमध्ये आज योजनांचा लाभ ग्राहकांना मोठ्या प्रमाणात होतो इथून.
हां. हो.
तर ग्राहक वर्गाला काय सांगता येईल?
ग्राहकांना आमची नम्र विनंती आहे आणि महत्त्वपूर्ण सूचना पण आहे. ऑनलाईनपेक्षा आम्ही त्याच प्राईजपेक्षाही कमीला इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. सर्व कंपन्या, फायनान्सपासून सर्व कंपन्यांना आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी या ठिकाणी इलेक्ट्रोच्या माध्यमातून ऑनलाईनपेक्षाही कमी दरामध्ये आणि त्याच्यापेक्षा जास्त EMI कमीमध्ये, झिरो व्याजदरामध्ये, प्लस स्पेशल ऑफर्स स्कीम फक्त 7 ते 10 दिवसासाठी इलेक्ट्रोसाठी दिलेले आहेत. तर ग्राहकांनी पुढं वर्षभरात लागणाऱ्या सर्व electronics gadget, office automation gadget, solar gadget, त्यानंतर होम अप्लायन्सेस गॅजेट इतर ऑनलाईन आणि इतर लोकल काही ब्रँड कंपन्यापेक्षा, शोरूमपेक्षा त्या इथं कमी दरात उपलब्ध आहेत. त्याचा आनंद घ्यावा, त्याचा लाभ घ्यावा आणि ते इतरांनाही सांगावं, कारण कम्पॅरेटिव्ह मार्केटपेक्षा आणि ऑनलाईनपेक्षा ब्रँड प्लस प्रोडक्ट वेगळे आहेत. इथले प्रोडक्ट आणि इथले ब्रँड लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे आहेत. AI technology त्यात वापरली गेलेली आहे आणि ॲडव्हान्स फीचर्स आहेत. जसं मगाशी सांगितलं, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जे उपलब्ध झालेलं आहे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, ते सर्व लेटेस्ट प्रोडक्ट इथं पाहायला मिळालेलं आहे. त्याबरोबर भारतीय मॅन्युफॅक्चरर उत्पादक V+ टेक्नॉलॉजीने त्यांचं प्रोडक्ट यावर्षी जे लॉन्च केलं ते सोलापुरातच लॉन्च केलं त्यांनी. परवाच्या दिवशी त्यांचे V प्लसचे सर्व प्रोडक्ट इथं लॉन्च केलेले आहेत. ते सुद्धा अद्ययावत प्रोडक्ट आपल्याला इथं पाहायला मिळतील आणि ते प्रोडक्ट्स आपण लाईव्ह घेऊ शकता. त्याचे प्रोडक्टचे फीचर्स अवेलेबल आहेत. असे मल्टीनॅशनल सर्व ब्रँड्स आपल्याला इथं आणि त्यांचे प्रोडक्ट इथं लाईव्ह खरेदी करायला, आनंद घ्यायला हरकत नाही.
धन्यवाद.
जे सोलापूरचे कॉर्पोरेशनचे कमिशनर, सोलापूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर डॉक्टर सचिन ओंबासे साहेबांच्या हस्ते मोठ्या ग्रँड या ठिकाणी ओपनिंग झालं. पण ते ओपनिंगचं जे कव्हरेज सोलापुरातील सगळे न्यूजपेपरने आम्हाला पूर्ण सोलापुरातच नव्हे, सोलापूर जिल्ह्यातच नव्हे, तर पूर्ण आजूबाजूच्या स्टेटमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पोचलं. त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी असलेले न्यूजपेपरमध्ये मुख्यतः लोकमतचे या ठिकाणी अधिकारी वर्ग आलेले आहेत आणि त्याचबरोबर पुण्यनगरीचे अधिकारी वर्ग आलेले आहेत. त्यांचे पूर्ण छेडा परिवार, इलेक्ट्रो टीम यांच्यामार्फत त्यांच्या मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. आहे की इलेक्ट्रो म्हणजे सोलापुरात सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात फेमस असलं आहे. गेल्या एकदा मागच्या वर्षी इलेक्ट्रो संपलं की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, त्या पद्धतीनं लवकर कधी येते असं काही वाट बघत असतात आणि या येणार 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 येणार. आणि आता इलेक्ट्रो आलं आणि सगळ्या सोलापुरात नव्हे तर मंगळवारी चालू झालं सर.
सॉरी आहे. दुसरा दिवस सुद्धा पूर्ण आम्हाला सोलापूरकरांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. आज तर पूर्ण पार्किंग बंद झालेली आहे एंट्रीसाठी.
यावर्षीचे अध्यक्ष सर बाबूभाई, केतनभाई, सर्व आमचे पटवारी साहेब आहेत, सर्व दैनिकाचे आमचे सहकारी आणि सर्व पदाधिकारी सेडाचे. मी मला वाटतं 13 वर्षात मी परत एकदा बघतोय. त्या 13 वर्षात खूप खूप बदल झालेले आहेत सर, म्हणजे खूपच चांगलं वाटतंय. आणि आता म्हटल्याप्रमाणे सर म्हणले की 25 नाही आता 50चे आपण काय म्हणतो सर्वजण बघतायत किंवा शुभेच्छा देत आहेत. खरंच होईल, खरंच टीम चांगली आहे, खरंच आपले एक एकी आहे. आणि आम्ही बघतो खूप ठिकाणी आम्ही फिरतो किंवा वेगवेगळे एक्झिबिशन बघितलेलं आहे, पण आपल्यातलं जो एकी आहे असं कुठं बघितलं नाही आहे.
येस,
आणि हेच ॲक्च्युअली मला वाटतं की सगळ्यात आपलं गमक आहे किंवा SOP म्हणतोय तो आहे की आपण सर्व टीम जे सिनियर्स असतील, जे आपण एवढं धाड लावलेलं आहे, आता वटवृक्ष झालेलं आहे आणि पुढची पिढीसुद्धा आपण सर्वजण चांगलं काम करताय आणि सर्व दोन्ही मिळून म्हणजे जुनं आणि नवीन हे एकात एक हात मिळून काम करतंय, हे खूप बरं वाटतंय. आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. असंच आपण एक्झिबिशन चांगल्या पद्धतीने अजून मोठ्या पद्धतीने करावं, अजून ह्याच्यापेक्षा करावं असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि खूप खूप धन्यवाद आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, thank you.
अध्यक्ष धूत साहेब, चव्हाण साहेब, केतनभाई, सर्व पदाधिकारी. मी पहिल्यांदाच इलेक्ट्रोला आलो आहे. सोलापुरातच एक वर्ष झाल्यामुळे पहिल्यांदा प्रदर्शन बघतोय. नाशिकला बघितले मी प्रदर्शन, पण त्याच्यापेक्षा खूप मोठं आणि खूप शिस्तबद्ध, नियोजनबद्ध असं हे प्रदर्शन आहे. त्याच्याबद्दल सेडाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अशीच परंपरा पुढच्या 27 काय तुम्ही अर्धशतक, शतक गाठाल अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सांगता येईल, कारण जी आधुनिकता याच्यामध्ये दिसते ती फार मोठी आहे.
इलेक्ट्रो प्रदर्शन हे आता 26वं वर्ष आहे यावर्षी. इथं बेसिकली काय की लोकांना आता ऑनलाईनचा कल जो आहे, त्या ऑनलाईनच्या कलापासून आम्ही बाहेर आणण्याचा प्रयत्न करतो आहे कित्येक वर्षांपासून. आता बरेचसे प्रॉडक्ट जे असे आहेत जे की ऑनलाईनमध्ये तुम्हाला फक्त चित्र स्वरूपात बघायला मिळतात, ते इथं तुम्हाला फिजिकली बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जेवढे कलर असतील तेवढे सगळे कलर तुम्हाला ऑब्झर्व करता येतात आणि बरेचसे प्रॉडक्ट इथं तुम्हाला असे मिळतील जे की ऑनलाईनपेक्षा कमी दरामध्ये तुम्हाला मिळू शकतात. आणि त्यांच्या इथं आता काही कंपन्यांनी त्यांचे नवीन प्रॉडक्ट जे आहेत ते खास इलेक्ट्रोमध्येच लॉन्च पण केलेले आहेत यावर्षी, जे की त्यांनी ऑनलाईनला पण लॉन्च केलेलं नाही, दुसऱ्या कुठल्याही सिटीमध्ये लॉन्च केलेलं नाहीत, परंतु सोलापूर सिटीमध्ये ह्या एक्झिबिशनच्या निमित्तानं त्यांनी लॉन्च केलेले आहेत. म्हणजे लोकांच्यासाठी ते एक ऑपॉर्च्युनिटी आहे की जे बाहेर कुठंच बघायला मिळणार नाही ते इथं बघायला मिळेल त्यांना एक.
ते आपल्या
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये असं आहे की शेवटी एक फिजिकल त्याला हाताळून बघून घेण्यामध्ये जी मजा असते ते
आनंद.
ते ऑनलाईनमध्ये येत
ऑनलाईनमध्ये कधीच मिळणार नाही त्यांना. नुसतं दर हा महत्त्वाचा विषय नाही किंवा रेट हा महत्त्वाचा विषय नाही आहे.
सेवा आहे.
सेवा पण आहे, 5 वर्ष त्याचं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष वॉरंटीचे आहे किंवा ज्याचं जे काही विक्री पश्चात सेवा आहे, बाकीचं जे काही आहे ते सगळ्या गोष्टी त्यांना इथल्या लोकलच्या डीलरकडनं.
त्यासाठी आमचे मार्गदर्शक दैनिक लोकमतचे मिलिंद कुलकर्णी सर, केतन शाह साहेब, बाबू शेठ, लोकमतचे सरव्यवस्थापक बक्षी साहेब आणि दाहे सर, संदीप जहेरी सर, आमचे कृष्णकांत चव्हाण, सर्व इलेक्ट्रॉनिकची टीम. आज सोलापूरमध्ये मी गेले 20 वर्षापासून सोलापूरमध्ये इथं काम करतो, पुण्यनगरीमध्ये. सोलापूरमध्ये चादर प्रसिद्ध आहे, जी महाराष्ट्राला पूर्ण प्रसिद्ध म्हणजे देशाला. तसं इथला हुरडा जसा प्रसिद्ध आहे तसं आता इथलं आधी आपल्या सोलापूरला एक मेजवानी असायची की बाबा इथं एक आपण महोत्सव असायचा दरवर्षी. ती आता महोत्सव बंद, पण इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून सोलापूरला एक चांगली मेजवानी आणि देशात नाव कमवण्याचं एक मोठं साधन म्हणजे जसं हुरडा आणि आपलं चादर जशी प्रसिद्ध, आज इलेक्ट्रॉनिकचं नाव देशात ओपन होण्याचं काम ह्या इलेक्ट्रॉनिक सोलापूरच्या डीलरशिपनं केलेलं आहे. तर असंच परंपरा आम्हाला 50व्या वर्षी तुमची काम कायम राहावे ही विनंती आणि तुम्हाला शुभेच्छा.
वा वा वा,
पाहत आहात, यावेळेचं वेगळेपण तुम्हाला काय सांगता?
नमस्कार, मी केतन शहा, संस्थापक अध्यक्ष, Solapur electronic dealers association व इलेक्ट्रो. 28 वर्षापूर्वी 1997ला ज्यावेळेला आम्ही हे प्रदर्शन सुरुवात केली होती त्यावेळेला 28 स्टॉलपासून आम्ही सुरुवात केली होती व 4 पुतळ्याच्या मागे जे ग्राउंड आहे पत्रकार भवनपाशी, तिथं आम्ही ते प्रदर्शनची सुरुवात केली व त्या सुरुवातीनंतर कंटिन्यू सातत्य, कोविडचं एक वर्ष सोडलं तर कंटिन्यू आज 26वं वर्ष आहे की आम्ही हे प्रदर्शन भरवत आहोत.
Thank you so much, आप बहुत बहुत हमको सर्कल बहुत बड़ा क्या बोलते आशीर्वाद रहता है.
त्यावेळेला 3000 लोकं व्हिजिट करत होते, आज 1 लाखाचा आकडा आम्ही ओलांडत आहोत.
अरे सर ऊपर क्या आर्मी आर्मी देवता का आशीर्वाद होता है.
एवढा मोठा प्रतिसाद आम्ही सर्व डीलर मिळून करतोय. प्रत्येक 2-2 वर्षाला आम्ही नवीन नवीन अध्यक्षाची निवड करतोय, नवीन नवीन युवकांना चान्स देतोय. त्याप्रमाणे हे सोलापूर इलेक्ट्रोमध्ये प्रत्येक वर्षी जे जे आता AI technology आलेली आहे, प्रत्येक वर्षी नवीन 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 काही येतच जातं आणि लोकांना ते अट्रॅक्ट करतं आणि लोकं ग्राहक खरेदी करायला येतात. बाकी देशभरातल्या सगळे प्रदर्शनाला फुकट एंट्री असते, आमच्याकडे आम्ही 40 रुपये प्रवेश फी ठेवूनसुद्धा 1 लाख लोकं येतात. म्हणजे विचार करा की लोकांना उत्साह आहे, माहीत आहे की इथे सर्वात कमी दरामध्ये आज वस्तू मिळली जाते. सर्व रंगसंगती, सर्व साईज एका ठिकाणी छताखाली बघता येतात. 2 तासमध्ये तुम्ही फिरलं तर सगळं तुम्हाला बघता येतं, अख्ख्या फॅमिलीला घेऊन येता येतं. हा सर्व लाभ आपल्याला ऑनलाईन सेवेमध्ये मिळत नाही. म्हणजे ऑनलाईन घेणाऱ्याला आम्ही चॅलेंज देतो की तुम्ही इथं यावे, वस्तू हाताळून पाहावे, आपल्या नजरेखालनं घालाव्या, जेणेकरून तुम्हाला खरेदी करता येईल. पण आता परिस्थिती अशी आहे, तुम्ही 10% पैसे भरलं तरी 100%चा माल तुम्हाला मिळतो. 1 लाखाची वस्तू घेतली तर 10,000 रुपये भरले तर तुमच्या घरात लाख रुपयाची वस्तू येते. सर्व फायनान्स कंपन्या इथं 0%मध्ये फायनान्स देतात.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये इथं लोक खरेदीला येतात आणि सोलापूरच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातले लोक इथं येतात आणि आपल्या 11च्या 11 तालुक्यातले लोक आम्हाला येऊन सांगतात की आम्ही या प्रदर्शनाची वाट बघत असतो आणि हे प्रदर्शन केव्हा येतं त्यावेळेला आम्ही लग्नाचा बस्तासुद्धा आमच्या इलेक्ट्रॉनिक्सचा आम्ही इथं इलेक्ट्रोमध्ये बांधतो. त्या हिशोबाने आमचे एक प्रचलित झालेलं आहे आणि सर्व मीडिया आम्हाला साथ देते. आणि असंच प्रदर्शन आता मी लावलेलं रोपटं आज एवढं मोठं झालेलं आहे, अजून पुढचे 25 वर्ष चालावं असंच. आणि सोलापूरची आज नाव देशभरात आणि संपूर्ण राज्यभरात झालेलं आहे आणि सर्व ह्याच्यामध्ये विन विन आहेत. कस्टमरचा फायदा आहे, डीलरचा फायदा आहे आणि कंपन्यांचा फायदा आहे. सर्वजण याच्यामध्ये जिंकतात, त्यामुळे प्रदर्शन सक्सेस जातं.
Thank you.
Thank you.
Stove, stove इलेक्ट्रोमध्ये या आणि एक स्पीकर घेऊन जा.